श्रावण महिन्यात तुम्हाला सत्यनारायणाची पूजा करायची आहे. तर पूजेला काही जास्त फार सामान लागत नाही. धनधान्य, सुख समृद्धी, आरोग्य यासाठी तुम्ही सत्यनारायणाची पूजा नक्की करा. काही नाही, चौरंगावर एक पांढरा किंवा लाल वस्त्र टाका. त्यावर तुम्हाला थोडीशी गव्हाची रास ठेवायची आहे. त्यावर तुम्हाला जलपूर्ण कलश ठेवायचा आहे. कलशामध्ये सुपारी, पैसा, हळदी, कुंकू, फूल टाकायचं आहे. 5 पाने तुम्ही त्या कलशाला लावून घ्या. त्यावर तुम्हाला एक तामण ठेवायचं आहे. तामणामध्ये तुम्हाला तांदूळ ठेवायचे आहेत. तांदळावरती तुम्हाला बाळकृष्ण ठेवायचा आहे. तर त्याच कलशाच्या समोर तुम्हाला दोन दोनच्या जोड्या असे 3 पानं ठेवायचे आहेत. प्रत्येक पानावर एक एक सुपारी ठेवायची आहे. पहिली गणपतीची, दुसरी वरुण देवतेची आणि तिसरी कुलदेवतेची. त्याचबरोबर असं मांडून झाल्यानंतर तुम्हाला एक तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये तुम्हाला पहिली सुपारी गणपतीची घ्यायची आहे. गणपतीला तुम्हाला स्वच्छ पाण्याने आंघोळ घालायची आहे. नंतर पंचामृताने आणि परत स्वच्छ पाण्याने आंघोळ घालून तुम्ही आंघोळ घालत असताना ओम गणपती नमः म्हणा. तर तुम्हाला ती पानावर ठेवायची आहे पुसून वगैरे. त्याला हळदी, कुंकू, अक्षत, गंध वाहून त्याला तुम्ही जानवं घालून साखरेचा प्रसाद दाखवायचा आहे. तुम्हाला गणपती बाप्पाची अशी पूजा करायची, तशीच तुम्हाला कुलदेवतेची करायची आहे. कुलदेवतेला सुद्धा तुम्ही पंचामृताने व चांगल्या पाण्याने आंघोळ घालून हळदी, कुंकू, अक्षत, फूल वाहून खडी साखरेचा नैवेद्य दाखवून अशी ओम कुलदेवतांना नमः असा आपला मंत्र म्हणून कुलदेवतेची पूजा करून घ्यायची आहे. त्याचबरोबर तिसरी वरुण देवतेची, वरुण देवतेला सुद्धा तुम्ही पंचामृताने आणि स्वच्छ पाण्याने आंघोळ घालून वरुण देवतेची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. त्यांना गंध, अक्षत, फूल वाहायचं आहे. आता अशा तीनही सुपारींची आपली व्यवस्थित पूजा झाल्यानंतर बाळकृष्ण घ्यायचा आहे आपल्याला तामणामध्ये. बाळकृष्णाला 3 वेळा स्वच्छ पाण्याने, 3 वेळा परत पंचामृताने आणि परत 3 वेळा स्वच्छ पाण्याने अशी व्यवस्थित आंघोळ घालून द्यायची आहे. आंघोळ घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम कृष्णाय नमः असा मंत्राचा जप करून तुम्हाला बाळकृष्णाची आंघोळ घालायची आहे. स्वच्छ पुसून तामणामध्ये तांदुळावरती तुम्हाला बाळकृष्ण ठेवायचा आहे. बाळकृष्णाला वस्त्र घालून घ्यायचं आहे. तुम्ही त्याला गंध, अक्षत वाहून घ्या, फूल वाहून घ्या, त्याचबरोबर जानवं घालून घ्या, तुळशीची पानं वाहा किंवा मग मंजिरी वाहा. अशी तुम्ही बाळकृष्णाची पण विधिवत पूजा करून घ्या. आता तुम्ही सत्यनारायणाच्या पूजेसाठी प्रसाद बनवला असेल शिऱ्याचा, तर तो फक्त प्रसाद थोडासा वाटीभरच बनवा. आपल्या घरातल्याच लोकांना तो प्रसाद खायला द्यायचा असतो, बाहेरच्या लोकांना तो प्रसाद द्यायचा नाही, कारण ही पूजा आपण आपल्या घरासाठी, आपल्या घरातल्या लोकांसाठी करत आहोत. तर पंचामृत प्रसाद थोडा मोजकाच बनवा. त्याचबरोबर एक तुपाचा दिवा लावा, त्याचबरोबर एक तेलाचा दिवा लावा. पूजेमध्ये तुम्ही बघू शकता मी शंख ठेवला आहे, घंटी ठेवली आहे. तर शंख चक्र गदा हस्ती असं स्वरूप आहे नारायण भगवानांचं. तर शंख आणि घंटी प्रत्येकाच्या घरामध्ये असतंच.
तर ठेवा, नसेल ठेवलं तरी काहीही हरकत नाही. त्याचबरोबर सत्यनारायणच्या फोटोची तुम्ही पूजा करून घ्या, छोटीशी रांगोळी काढून घ्या. अशी व्यवस्थित विधिवत तुम्ही पूजा केल्यानंतर तुम्हाला आता पोथी वाचायची आहे. तर तुम्ही पोथी वाचून घ्या. 5 अध्याय आहेत सत्यनारायणाच्या पूजेमध्ये, 5ही अध्याय तुम्ही मनोभावे वाचा. त्यानंतर तुम्हाला सत्यनारायण भगवानांची आरती करायची आहे. आधी गणपतीची, अर्थात आपण आधी गणपतीची आरती करणार, नंतर सत्यनारायणाची आरती करणार. त्याचबरोबर अशी आरती करून झाली की घरात सगळ्यांना प्रसाद द्या, घरातल्याच लोकांना प्रसाद द्या, बाहेरच्या लोकांना प्रसाद देऊ नका. तो प्रसाद आपल्याला ग्रहण करायचा आहे आणि पाया पडून आपल्या घरासाठी सुख, शांती, समृद्धी, आरोग्य, ऐश्वर मागायचं आहे. तर तुम्ही ही पूजा श्रावण महिना सुरू आहे, रविवारी करू शकता. उद्या रविवार आहे. त्याचबरोबर तुम्ही ही पूजा आता पौर्णिमा येणार आहे, तर पौर्णिमा पण खूप चांगला दिवस असतो सत्यनारायण, तेव्हा करा. प्रदोष काळी ही पूजा तुम्ही करा. तर पूजा केल्यानंतर सगळं झाल्यानंतर आता दुसऱ्या दिवशी काय करायचं, पूजेचा तांदूळाचं काय करायचं, गव्हाचं काय करायचं, सुपारींचं काय करायचं, उद्यापन कसं करायचं अर्थात. तर जी आपण फळं ठेवली आहेत ती आपण खाऊ शकतो घरातच. त्याचबरोबर आता तुम्ही ह्या 3 सुपाऱ्यांचं जर म्हणसाल तर ह्या 3 सुपाऱ्या तुम्हाला अशाच ठेवायच्या आहेत. तुम्हाला जर कधी सत्यनारायण करावासा वाटला तर तुम्ही दर पौर्णिमेला किंवा कुठल्याही रविवारी तुम्ही सत्यनारायण पूजा करून, पण शक्यतो तुम्ही पौर्णिमेला सत्यनारायण करा. तर ही जी आता गणपतीची वापरली आहे ती तेव्हा गणपतीला वापरायची, तीच तेव्हा कुलदेवीला म्हणजे प्रत्येक सुपारी तीच ठेवायची जशीच्या तशी पूजेला तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर आता तांदूळ तुम्ही तुमच्या तांदूळात टाका, त्याचबरोबर गहू तुम्ही तुमच्या गव्हात टाका, त्याच्याने तुम्हाला धनधान्य भरभरून राहील. त्याचबरोबर तुमचं सगळं सामान तुम्ही जागच्या जागी देवघरात उचलून ठेवा आणि सुपारी तुम्ही प्रत्येक एवढं लक्षात ठेवा की ही गणपतीची सुपारी आहे तर हीच सुपारी तुम्हाला गणपती म्हणून पुढच्या पूजेमध्ये वापरायची आहे. हीच कुलदेवतेची सुपारी तुम्हाला पुढच्या पूजेमध्ये वापरायची आणि तीच वरुण देवतेची सुपारी तुम्हाला पुढच्या पूजेमध्ये वापरायची आहे. आणि त्याचबरोबर ती पानं फुलं तुम्ही सगळं निर्माल्यात टाकू शकता. आणि हो, दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही पूजा उचलणार तेव्हा तुम्ही हातामध्ये अक्षत घ्या थोडंसं आणि थोडी अक्षत घेऊन ती तुम्ही सगळ्या देवांवर टाका आणि पुनरागमन असं म्हणून तुम्हाला ती पूजा सगळी उचलायची आहे नंतर. तर मनोभावे पूजा करून आणि परत अशीच पूजा करण्याचा योग होती. मी तुम्हाला खरंच सांगते की आर्थिक संकटांपासून जर तुम्हाला मुक्ती हवी असेल तर तुम्ही सत्यनारायणचे व्रत नक्की करा. तुम्हाला खरंच खूप मोठा फायदा होईल. मी स्वतः करते, तर पौर्णिमेला मी सत्यनारायण करते, मला खूप खरंच चांगला अनुभव आलाय आणि तुम्हालाही येईल. घरामध्ये जर तुम्हाला आर्थिक चणचण भासत असेल तर खरंच मी तुम्हाला आवर्जून सांगेन की तुम्ही सत्यनारायण पूजनाला सुरुवात करा. तुम्ही संकल्प सोडा, म्हणजे आधी तुम्ही जेव्हा सत्यनारायणाची पूजा मांडाल ना तेव्हा तुम्ही हातामध्ये थोडंसं तांदूळ आणि अक्षत घ्या आणि ते ताम्हणामध्ये सोडा. तुमची संकल्प की मी एवढी पौर्णिमा ही व्रत करेन, म्हणजे कुणी 11, कुणी म्हणजे असं तुम्हाला जेवढे पौर्णिमा जमेल तुम्ही असं मानून नक्की करा.